सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. आजचे खूप महत्त्वाचे मुद्दे आहेत. त्याच्यामध्ये काल मी लाईव्ह आलेलो होतो रात्री, तर काही विद्यार्थ्यांचे खूप सारे प्रश्न होते. जवळजवळ 1100 लोक लाईव्हला येऊन गेलेले होते एकंदरीत. सो प्रत्येकाचे प्रश्न वेगळे होते. त्याच्यामध्ये मग हे जे काही पोलीस भरती, मुंबईची पोलीस भरती आहे, त्याच्यावर सर्वात जास्त प्रश्न होते की कधी चालवणार, कधी चालवणार, कधी चालवणार. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या शक्यता सुद्धा दर्शवल्या. त्याचबरोबर 9000 पोलीस भरतीबद्दल आणि त्याचबरोबर इतर काही मुद्दे होते की सर कशा पद्धतीने विषय होणार आहे. तर आता त्यातला पहिला विषय आहे की मुंबई पोलीस भरतीबद्दल जे काही शक्यता दर्शवले जात आहेत, मग ते मीडियामध्ये असेल, पेपरमध्ये असेल, त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलचे वेगवेगळे ओनर आहेत ते सुद्धा शक्यता दर्शवतात. तर तशा पद्धतीनं आजचा व्हिडिओ त्याच्यावरती असणार आहे की CP मुंबईचं ग्राउंड कधी चालू होणार आहे किंवा त्यांनी जे 3 शक्यता दर्शवल्यात त्याच्यापैकी कधी चालू होईल, हा प्रत्येकाचा प्रश्न होता. सर तुमचा अंदाज काय वगैरे वगैरे वगैरे. ठीक आहे. सो याच्यावरती आज आपला विषय असणार आहे. तर सर्वप्रथम सर्वांना मी आभार व्यक्त करतो, कारण की बघता बघता आपण 15,000चा टप्पा तुमच्या साथीने आणि आमच्या प्रामाणिकपणामुळे आपण पूर्ण केलेला आहे. एकंदरीत आपल्या चॅनलवरती 15,000 प्लस सबस्क्रायबर होऊन गेलेले आहेत. सो अजून सुद्धा कसं प्रामाणिकपणे तुमच्यासाठी काम करता येईल आणि योग्य त्या गोष्टी लवकरात लवकर तुमच्यापर्यंत कशा पोस्ट करता येईल याच्याकडं माझं संपूर्ण लक्ष असणार आहे. सो खूप छान वाटतंय 15,000 सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल. त्याच्यावरती एक व्हिडिओ सेपरेट येणार आहे. सो आतापर्यंत 15,000 सबस्क्रायबर कसे पूर्ण झाले किंवा पडद्यामागच्या कहाण्या त्याच्यावरती थोडंफार मी घेणार आहे. सुरुवातीला मी 3 पैकी 3 शक्यता जो दर्शवल्यात मुंबई CP बद्दल, त्या कशा पद्धतीने तुम्हाला सांगतो. काही लोक म्हणतात की जुलै महिन्यात आहे, काही लोक म्हणतात ऑगस्ट महिन्यात आहे आणि काही लोक असे म्हणतात मीडियामध्ये किंवा आतमध्ये ऑफिशियल पण म्हणतात आणि बाकी सगळेच म्हणालेत मुलं वगैरे, तर विधानसभेच्या निवडणुकीनंतरच ही मुंबई CPची पोलीस भरती होऊ शकते. अशा 3 शक्यता आता दर्शवलेल्या आहेत. ठीक आहे. त्यापैकी जुलै आता चालूच आहे. एक गोष्ट तुम्हाला सांगतोय ऑफिशियली आतली गोष्ट, 15 जुलैपर्यंत यांना ग्राउंड चालू करायचं होतं. 15 जुलैपर्यंत यांना ग्राउंड चालू करायचं होतं. तिथं आडवा आला तो म्हणजे पाऊस. <coughs> काल पाऊस एवढा नव्हता, परवा पण नव्हता, एवढा नव्हता. त्याच्यानंतर आधी 3-4 दिवस सलग पाऊस पडला आणि पूर्ण मुंबई स्टॉप झालेली होती. त्यावेळी मी मुंबईतच होतो. ठीक आहे. त्यावेळी मी ऑफिशियल हेडक्वार्टरला वगैरे भेटी देत होतो, त्यावेळी सुद्धा सांगतोय. सो अशा पद्धतीनं ज्या काही गोष्टी आहेत त्या जुलै महिन्याच्या 15च्या दरम्यान यांना ग्राउंड चालू करायचं होतं, पण ग्राउंड चालू झालेलं नाही. आणि त्यात मी एक सांगितली गोष्ट की 15 जुलैपर्यंत ग्राउंड होऊ शकत नाही. ठीक आहे, 15 जुलैपर्यंत ग्राउंड होऊ शकत नाही. आज तारीख तुम्ही बघताय 15 तारीख, 12 तारीख आहे, उद्या 13 तारीख आहे. तर अशा पद्धतीनं त्याच्या शेजारी असलेलं एक जिल्हा दुसरा म्हणजे नवी मुंबईचा विषय. नवी मुंबईचं ग्राउंड एकंदरीत 6 दिवस पुढे गेलेलं होतं, 16-17 तारखेपर्यंत. 16ला नवी मुंबईचा जो शेजारचा जो जिल्हा आहे, म्हणजे मुंबईच्या शेजारचा नवी मुंबई हा जिल्हा आहे, आणि त्याच्यामध्ये एक नवीन त्यांनी पाऊस पडला एवढा की ते 4 दिवस मुंबईमध्ये पण पाऊस पडलेला, नवी मुंबईमध्ये पण पाऊस पडलेला. त्यामुळे त्यांनी ग्राउंड डायरेक्टली 6 दिवस पोस्टपोन केलेलं होतं आणि ते 6 दिवस ग्राउंड पुढे गेलेलं होतं. सो 15-16 पर्यंत तर सीपी मुंबईचं सुद्धा ग्राउंड होऊ शकत नाही असं मी सांगितलेलं होतं आणि ते खरं होत असलेलं दिसून येतं. त्याचबरोबर जे काही ऑगस्ट महिन्यामध्ये म्हणणार आहेत, ऑगस्ट महिन्यामध्ये का म्हणतायत, कारण त्यांचा विषय असा आहे की पाऊसच विषय आहे. ऑगस्टमध्ये म्हणणारी मुलं जे आहेत किंवा जे काही शक्यता दर्शवतात लोक, त्यांचा विषय आहे की ऑगस्टमध्ये का, कारण की जुलै महिन्यामध्ये जोरात पाऊस पडतो, मग ऑगस्टमध्ये काय नाही पडणार. सो ऑगस्टमध्ये सुद्धा काय ग्राउंड होणार नाही हा असा विषय त्यांचा. सो का होऊ शकतं त्याचा विषय त्यांच्यासोबत, पण ऑगस्टमध्ये सुद्धा ग्राउंड होणार की नाही होणार हे कोणालाच माहीत नाही. त्याचबरोबर काही लोक असे म्हणतात की सलग पाऊस लागणार आहे, त्यामुळं जे काय आडी पुढे येणार आचारसंहिता, आचारसंहितानंतर आचारसंहितेमध्ये भरती घेता येणार नाही, नंतर निवडणुकीत तर भरती घेता येणार नाही आणि निवडणुकीच्या निकालानंतर भरती घेणार, असं काही लोकांची शक्यता दर्शवलेली आहे किंवा असं काही लोकांचा माइंडसेट झालेला आहे. सो सीपी मुंबईबद्दल एक महत्त्वाची सूचना मी आधीच दिलेली होती, काल तुम्हाला अपडेट दिलेली होती, पहिला मी दिलेली होती चॅनलवरती, अजून कोणी दिले नाही आणि ह्याच्या पुढे सुद्धा पहिला आपणच देणार आहे, लक्षात घ्या. सो सीपी मुंबईबद्दल एक गोष्ट आडवी येते ती म्हणजे हवामान आणि त्यातल्या त्यात पाऊस, लक्षात घ्या. परवा तुम्ही जर बघितलं असाल तर MPSCच्या ज्या टंकलेखनाच्या टायपिंगच्या एक्झाम होत्या त्या पावसामुळं प्रत्येक शेड्यूल 1 तास लेट झालेलं होतं, प्रत्येक शेड्यूल 1 तास लेट झालेलं होतं आणि त्यातल्या त्यात त्या शेड्यूलला पण ज्यांना यायला जमलं नाही त्या मुलांना 13 तारीख MPSCनं परत दिलेली आहे. MPSCनं परत तारीख दिलेली आहे, 13 जुलै दिलेली आहे. टंकलेखनमध्ये जे काही चुकलेले होते अशा उमेदवारांसाठी MPSCनं सुद्धा नवीन तारीख दिलेली आहे. सो ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे मुलांमध्ये जे संभ्रमावस्था झाली की जुलै, ऑगस्ट आणि विधानसभेच्या निकालानंतर किंवा विधानसभेच्या निवडणुकीनंतर ही पोलीस भरती सुरू होणार का सर, अशा पद्धतीनं. मग असं जर झालं, समजा ऑगस्ट म्हणून पकडणारी मुलं आणि आचारसंहितेच्या नंतर किंवा निवडणुकीच्या नंतर जर झालं असं समजून जाणारी मुलं ह्यांच्यामध्ये खूप नुकसान होणार आहे एवढं सांगतोय. बाकी अकॅडमीवाले हे पसरवतात ते पसरवतात, तुम्ही सगळंच म्हणत असताय, तुम्हाला माहीतच आहे कशा पद्धतीने आहे. कारण की मुलांमध्ये भीती पसरवली तर आपल्याकडे जेवढे ॲडमिशन झाले तेवढी मुलं सोशल मीडियावरती ते देत नाहीत, कारण की आठवड्यातून एक दिवस फक्त मोबाईल त्यांना दिला जातो, नंतर अदरवाईज त्यांचं शेड्यूल असतं फक्त.
समजलं? अकॅडमीमध्ये भरपूर भरपूर ठिकाणी मी ट्रेनिंग दिली स्वतः, मला माहिती आहे सगळा विषय. आणि मुलांना मोबाईलपासून लांब ठेवलं जातं, त्यांना काहीच कळत नाही. त्यांना मग अचानक सांगितलं जातं की बाबा येणाऱ्या 20 जुलैला मुंबईचं ग्राउंड आहे, 25 जुलैला मुंबईचं ग्राउंड आहे आणि तुला जायला लागतं. त्यावेळी त्याचा तो तयारीत असतो, काय टेन्शन नाही आहे. पण आपली मुलं कसं आहेत सध्या, ग्राउंड कमी, स्टडी कमी आणि सोशल मीडियावरती जास्त, त्यामुळे त्या एक भिवूनच जातात लगेच लगेच. मग टेलिग्रामवरती मला ढीगभर मेसेज पडतात की सर हा असं म्हणला, तो चॅनलवर तसा बोलला, तो टेलिग्रामवाला म्हणतोय 2 जुलैला चालू होणार आहे, सॉरी 7 जुलैला ग्राउंड चालू होणार आहे, 2 जुलैला त्याचं हॉल तिकीट येणार आहे. कुठे गेले 7 तारीख आणि कुठे गेली 2 तारीख, कुठे हॉल तिकीट आणि कुठे ग्राउंड चालू झाले तुम्ही सांगा. त्यावेळी मी तुम्हाला व्हिडिओ केलेला होता 1 तारखेला, 1 जुलैला मी व्हिडिओ केलेला होता आणि व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं की 7 जुलैला ग्राउंड चालू होत नाही. त्यानंतर 10 जुलैला मी सांगितलेलं होतं 10 जुलैला की 15 तारखेपर्यंत ग्राउंड चालू होत नाही. ओके, हे ज्यावेळी मी भेटीगाठी केले, 11 दिवस मुंबईमध्ये होतो, त्यावेळी मला समजल्या गोष्टी, म्हणून तुम्हाला मी छाती ठोकपणे सांगितलं. पण तरी पण मी एक गोष्ट सांगतोय, हे जे 3 गोष्टी तयार झालेल्या आहेत, जुलै, ऑगस्ट आणि जे काही विधानसभा निवडणूक, लक्षात घ्या, ऑगस्ट आणि निवडणुकीच्या दरम्यान होणारी म्हणणार आहेत त्यांना मात्र याच्यामध्ये खूप मोठा तोटा होणार आहे. जर हवामान तयार झालं, या 2 दिवसामध्ये जरी हवामान तयार झालं तरी सुद्धा ग्राउंड चालू होऊ शकतं, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं कुणावरतीही विसंबून न राहता, मी अजून पण सांगतो CP मुंबईबद्दल, कारण सगळ्यात मोठी भरती आहे महाराष्ट्रापैकी 50-60% भरती इथंच आहे CP मुंबईला, लक्षात घ्या. त्यामुळे त्याच्याकडे सर्वांचं लक्ष आहे, सर्वांचं लक्ष आहे टोटली. ओके, काही मुलं फक्त लक्ष देऊ नये, प्रॅक्टिस काय करत नाही, स्टडी काय करत नाहीत, फक्त लक्षच देऊ नाहीत. मग ग्राउंड चालू झालं की माझं हॉल तिकीट आलं का सर, माझं हॉल तिकीट येऊन झालंय. फक्त लक्षात घ्या, आतापर्यंत इतर जिल्ह्याचे 3-3 4-4 दिवस फक्त पुढचे 4 दिवसाचं शेड्यूल फक्त दिलेलं आहे ॲडमिट कार्डचं, त्याच पद्धतीने CP मुंबईचं पण होणार आहे. एकंदरीत सगळ्यांचे हॉल तिकीट दिले आणि मध्ये पाऊस पडत राहिला तर प्रत्येक गोष्ट रिशेड्यूल होईल, मग सगळ्या मुलांच्या मध्ये गोंधळ होईल, काय कधी काय चालू होते, कधी काय चालू होते, अशा पद्धतीनं. त्यामुळं जे काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला काल जे अपडेट होती CP मुंबईची, ते CP मुंबईची अपडेट तुम्हाला दिलेली होती की काल संबंधित जे कारकून असतात विभागाचे ते सगळ्यांना कॉल करत होते की CP मुंबईच्या भरती बंदोबस्ताकरता अंमलदार असतील किंवा पोलीस कॉन्स्टेबल असतील, कोणी असतील, तर त्यांच्यासाठी कॉल केलेले होते काल की कोणी कोणी येणार आहे भरती बंदोबस्तासाठी. तो पहिला व्हिडिओ मी तुम्हाला टाकलेला होता. म्हणजे इन प्रोसेस आहे पोगळे, इन प्रोसेस आहे भरती, लक्षात घ्या. समजलं काय म्हणतोय? सो ही भरती कधी चालू होईल हा विषय सगळा गुलदस्त्यात आहे. स्टार्टिंगला जी पहिलीच बैठक झालेली होती त्या बैठकीमध्ये सरळ सरळ सांगितलं होतं सिनियर पर्सननी की मुंबईची भरती ही सगळ्यात मोठी भरती आहे आणि ह्या भरतीला चालू करत असताना एक गोष्टीचा विचार करायचा आहे, तो म्हणजे भरती जी आहे ती पावसाळ्यामध्ये सुरू होणार आहे. पावसाळ्यामध्ये जर सुरू होत असेल तर हवामानाचा अंदाज घेऊनच तुम्ही पोलीस भरती सुरू करा.
हवामानाचा अंदाज घेऊनच तुम्ही पोलीस भरती सुरू करा. हा पहिला आदेश होता आणि वारंवार या आदेशाचं पालन करूनच पोलीस भरती सुरू होत नाही. आज जर बघितला तर आज सुद्धा धोधो पाऊस आहे मुंबईला, आज सुद्धा धोधो पाऊस आहे मुंबईला. म्हणून पुढच्या 3 दिवसामध्ये लागणार नाही पाऊस किंवा पुढच्या 3 दिवसामध्ये होणार पाऊस असं कोणी सांगू शकत नाही. हे सगळं निसर्गाच्या हातात आहे, पण बाकी सगळं आपल्या हातात आहे ना. दररोज प्रॅक्टिस करणं, सोशल मीडियापासून लांब राहणं, कधी ग्राउंड होईल त्यावेळी मी जाणार, मी 50% मार्क किंवा 50 पैकी 50 किंवा 50 पैकी 48, 50 पैकी 42, 50 पैकी 40 प्लस मार्क पाडणार, हा तुमचा हेतू पाहिजे. तुम्ही सोशल मीडियावरती जर तासन तास वेळ घालवत असाल तर मग कुठं तुमचं चुकतंय, लक्षात घ्या, कुठं तर चुकतंय. 4-5 तास डेली तुम्ही मोबाईलवरती असताय. तर अशा पद्धतीनं जे काही गोष्टी आहेत लक्षात घ्या, दिवसेंदिवस अपडेट कुठलीच भेटत नसते आणि कोणीही देऊ शकत नाही. कारण की एक आता काल तुम्हाला मी अपडेट सांगितलं, त्याच्या आधी 3 दिवस मी व्हिडिओ बनवलेला होता की 15 तारखेपर्यंत हा विषय होणार नाही, कारण मला माहीत होतं अजून भरती बंदोबस्त केलेला नाही आहे. त्याच्या आधी मी सांगत होतो तुम्हाला की 3च ग्राउंड फिक्स केलेले आहेत, त्याच्यामध्ये 2 ग्राउंड मुलींसाठी, 2 ग्राउंड मुलांसाठी, 1 ग्राउंड मुलींसाठी, अशा पद्धतीनं. कारण ह्या सगळ्या स्टेप मला माहिती आहेत, मी आधी सांगितलं होतं तुम्हाला. यानं तुम्हाला काय सांगितलं, भरती बंदोबस्त फिक्स झाल्यानंतर ऑफिशियली काही डॉक्युमेंट तयार केले जातात जे बंदोबस्तासाठी येणार आहेत ते, मग ते क्लास 1 अधिकाऱ्यापासून क्लास 4 साठी सुद्धा या सगळ्यांना नियम सारखे असतात. त्यांच्यामध्ये बंदपत्र वगैरे लिहून घेतले जातात. जरी क्लास 1 ऑफिसर असला भरती बंदोबस्तासाठी तर त्यांच्याकडून सुद्धा भरती बंदोबस्त मध्ये हे बंदपत्र लिहून घेतले जातात की या भरती 2022-23च्या भरतीसाठी तुमच्या रक्तातील नातेसंबंध कोणी आहेत का, तुमचा पाहुणा बिवणा हे ते पुतण्या बहीण मावशीची पुरगी वगैरे वगैरे वगैरे, आणि तसं असेल तर त्यांनी प्रामाणिकपणे ते टाकावं लागतं आणि ते टाकून मग त्या दिवशी त्यांना तिथलं त्या मुलगीच्या ग्राउंडला अनुपस्थित ठेवतील कदाचित, अशा पद्धतीने त्याचा विषय असतो. कारण की ह्याच्या आधीच्या भरतीमध्ये काही लेडीज, 3 लेडीज कॉन्स्टेबल ह्या निलंबित झालेल्या आहेत आपल्या बहिणीला मदत करत असताना, हा इतिहास आहे. त्याच्यावरून मग हे नवीन सगळे नियम निघाले की बंदपत्र वगैरे भरून घ्या त्यांच्याकडून, जे काही अंमलदार किंवा सिनियर पर्सन असेल त्यांच्याकडून बंदपत्र लिहून घ्यायचं की त्यांना जर मदत केलेला दिसला रे दिसला की त्याला उचलला, अशा पद्धतीनं. त्यामुळं ही भरती प्रक्रिया मी जे टप्पे सांगितले त्या टप्प्यावरच होत आहे, एवढं लक्षात ठेवायचं. पुढचं मी सगळ्या गोष्टी सांगत आहेत. कालपासून जे काही भरती बंदोबस्तासाठी लागला स्टाफ आहे त्यांचं निवड चालू आहे आणि ह्या 2-3 दिवसामध्ये त्यांची जी काही प्रोसेस आहे म्हणजे बंदपत्र वगैरे किंवा ऑफिशियल जेवढे काही डॉक्युमेंट तयार करायचे असतात ते तयार करणार आणि तिथून पुढं मग बाकीची पुढची प्रोसेस होईल. हे तुम्हाला कालपर्यंत सांगितलं होतं. त्याच्या आधी 10 तारखेला 15 जुलैचा विषय सांगितलेला होता. सो अशा पद्धतीनं पण एकंदरीत हे मुंबई पोलीस आहे, लक्षात ठेवा, कधी पण चालू करू शकतील, याच्यावरती कोणीही विसंबून राहू नका. अजून पण सांगतोय, कोणी सांगू दे, कोणी 2 तारीख सांगितलेली होती हॉल तिकीटची, कोणी 7 तारीख सांगितली होती, काहीही झालेलं नाही आहे. मोठे मोठे चॅनल आहेत, लक्षात घ्या. एवढा विषय सोपा नाही मुंबई पोलीसचा, एवढं सोपं नाही आहे ते, लक्षात घ्या. त्यामुळं जे कोणी सांगतील त्याच्याशी काय आपला संबंध नाही आहे. पण मुंबईबद्दल ह्या काय 3 शक्यता दर्शवल्या होत्या, जुलै, ऑगस्ट आणि विधानसभा निवडणुकीनंतर. माझ्या मते तुम्ही काय करायचं आहे, या जुलै महिन्यातच तुम्ही पकडायचा आहे पोलीस भरती, लक्षात घ्या. जुलै महिन्यातच पकडा पोलीस भरती, म्हणजे पुढचे एक महिना तर तुम्हाला चांगला ग्राउंडसाठी स्कोप भेटेल. ज्यांचं 5:40 आहे, 5:50 आहे, 6 आहे, 6.5 आहे, ती 5:30, 5:20, 5:25 पर्यंत येऊ शकतात. रनिंगचं 100 मीटरचा इव्हेंट असेल तर त्याला तुम्ही 11.5 सेकंदात, 12 सेकंदात मारू शकताय. जर तुमचं 14 सेकंद असेल, 15 सेकंद असेल, 16 सेकंद असेल, तुमचं नियोजन पाहिजे. पुढं कोणीही काही पण सांगू दे, त्याच्यावरती विश्वास नाही ठेवायचा, विश्वास ठेवू नका, लक्षात घ्या. कारण की यावेळची पोलीस भरती परफेक्ट सांगू कोणी शकत नाही ना, महासंचालक सुद्धा सांगू शकणार नाहीत की ही पोलीस भरती ह्याच वेळी होईल. हवामान तयार झालं झालं, थोडीशी उघडी भेटली भेटली की चालू झालं बघा, चालू झालं म्हणजे झालंच. त्यामुळं ज्या काही तीन शक्यता होत्या, मुंबई पोलीस भरतीबद्दल, त्या तिन्ही शक्यताबद्दल मी तुम्हाला बोललेलं आहे आणि तुम्ही कसं फोकस करायचं आहे हा तुमचा विषय, लक्षात घ्या. त्यामुळं आणि मी या 2 दिवसामध्ये मला ऑफिशियली डॉक्युमेंट भेटणार आहेत, ती जर भेटली रे भेटली तर मी तुमच्यासोबत आहेतच, मला भेटली की मी तुमच्यासोबत आहेतच, लगेचच लगेच आलो म्हणून समजायचं. पण जोपर्यंत ऑथेंटिक इन्फॉर्मेशन भेटत नाही तोपर्यंत मुलांना आम्ही फसवू शकत नाही, समजलं का? कोणी लोक काय म्हणतील त्याच्याशी माझं देणं घेणं नाही, पण मुलांना फसवायचं नाही, एवढा विषय आहे, एवढा आहे. जो पण ऑफिशियली इन्फॉर्मेशन भेटत नाही तो पण तुमच्यापर्यंत सांगू शकत नाही. बाकी नंतर काय 2 दिवस लेट झाला तर चालेल, पण महाराष्ट्रातल्या ह्या पोलीस भरतीबद्दल वेगवेगळ्या पद्धतीने मुलांवरती अन्याय झालेले आम्ही उघड्या डोळ्याने बघितलेत, उघड्या डोळ्याने बघितलेत कशा पद्धतीने अन्याय झाले. त्यामुळे ह्या मुलांना आम्ही फसवू शकत नाही आणि त्याच्यामुळेच त्यांनी आम्हाला 15,000चा टप्पा पूर्ण करू दिला आहे. 15,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले ह्या गोष्टीमुळं. त्यामुळे ह्या गोष्टीला कुठेही गालबोट लागणार नाही किंवा ह्या गोष्टीचा विश्वासावरती कुठेही तडा जाणार नाही, याची नोंद आम्ही स्वतः घेतोय, असा विषय आहे, समजलं? सो एकंदरीत मुंबई पोलीस भरतीबद्दल तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन सांगितलेली आहे. परत आता लगेचच खूप मुलं एवढी सांगून सुद्धा काल टेलिग्रामवरती किंवा ह्याला sir CP Mumbai, sir CP Mumbai, yes, एक एक दिवस दोन दोन दिवस काही टेलिग्राम चॅनल असे आहेत की फक्त दिवसांदिवस फक्त अपडेट देत असतात, तसं आपण देऊ शकत नाही, कारण की CP Mumbai आहे, लक्षात ठेवा. विषय वेगळे आहेत, विषय वेगळे आहेत. एक एक तासाला अपडेट भेटते का, एवढं सोपं नाही आहे विषय, खूप विषय अवघड असतात. 2-2 3-3 दिवस गेले तरी सुद्धा अपडेट भेटत नाहीत. मी 10 तारखेला बोललेलो तो कुठं 12 तारखेला बोलायला लागलो, समजलं? सो अशा पद्धतीने एकंदरीत CP मुंबईबद्दल जे काही गोष्टी होत्या ते तुमच्यापर्यंत शेअर केलेले आहेत. एकंदरीत आताचं फ्रेम कशी तयार आहे, आताची फ्रेम कशी चालू आहे, पण जे काही आतापर्यंत वेगवेगळ्या लोकांना भेटलो, वरिष्ठ लोकांना भेटलोय, तर त्याच्यामध्ये जुलै महिना हा फिक्स करण्यात आलेला आहे, एवढं लक्षात ठेवायचं. पण जर पाऊस आज जसा पाऊस पडला तर परत पाऊस पडलाय म्हणून परत 1-2 दिवस ग्राउंड पुढे जाऊ शकतं, अशा पद्धतीनं ह्या गोष्टी होत आहेत. त्यामुळं जे काही इन्फॉर्मेशन आतापर्यंतची होती ती तुम्हाला मी सांगितलेली आहे. सो चॅनलवर नवीन असाल तर एक विनंती करतोय की चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, कारण की सगळी ऑथेंटिक इन्फॉर्मेशन, ऑफिशियल इन्फॉर्मेशन तुम्हाला इथून पुढे सुद्धा भेटत राहील, एवढं लक्षात ठेवायचं. त्या मुंबईबद्दल कोणीही काळजी करू नका, निश्चिंत राहा. मी सांगतोय त्या पद्धतीनं करतच राहा, समजलं? तुम्हाला टेलिग्राम चॅनलची लिंक ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल सगळ्यांनी जॉईन करा. त्यामुळे सगळ्यांना इन्फॉर्मेशन तिथं सगळी भेटत असते, कोणीही पाठीमागे राहू नका. त्यासाठी पहिला चॅनलला सबस्क्राईब करून टेलिग्राम चॅनल लिंक जॉईन करा, म्हणजे तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन सुद्धा भेटून जाईल. शेवटी सर्वांना शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.